लाला त्या ठिकाणी झोपलेला आहे, सध्या त्याला झोपू दे आणि तू काय कर, लांबूनच जाऊन त्याचं दर्शन घे. पुतना मावशीला तर तेवढंच पाहिजे होतं महाराज. बरोबर त्या ठिकाणी पुतना मावशी भगवान श्रीकृष्णाकडे गेली. भगवान श्रीकृष्णाने त्या ठिकाणी तिरक्या नजरेनं तिच्याकडं पाहिलं आणि तिच्याकडं पाहिल्याच्या नंतर जगाच्या मालकानं त्या ठिकाणी डोळे लावून घेतले महाराज. भगवंताने डोळे का लावून घेतले याची अनेक कारणं केलेली आहेत, वेगवेगळी कारणं आहेत. त्याच्यामध्ये पहिलं कारण या ठिकाणी प्रामुख्याने असं सांगल्या जातं की भगवान श्रीकृष्णाला त्या ठिकाणी विष पिण्याचं काय नव्हता, अनुभव नव्हता. विष पिण्याचा अनुभव नव्हता आणि विष पिण्याचा अनुभव भोलेबाबाला होता. म्हणून डोळे झाकून त्या ठिकाणी मालकानं सुरुवातीला भोलेबाबाचं ध्यान केलं महाराज. भोलेबाबाचं ध्यान केलं, कारण हलहल नावाचं जे समुद्रामधून निघलेलं विष होतं ते विष त्या ठिकाणी भोलेबाबाने प्राशन केल्यामुळं बाबाला त्या ठिकाणी अनुभव आहे. आणि मी तर अजून छोटा आहे, अजून मी दूध पाहिलं नाही, अजून मी लोणी पाहिलं नाही, अजून मी दही पाहिलं नाही, अजून मी तूपही पाहिलं नाही, मी काहीच पाहिलं नाही. आणि मग या ठिकाणी मला सुरुवातीलाच विष प्यावं लागायला लागलं आणि सुरुवातीला विष पित असताना विषाचा मला या ठिकाणी अनुभव नाही, म्हणून त्या ठिकाणी त्या भगवंताने महाराज डोळे बंद केले. दुसरं कारण असं आहे महाराज, भगवंताने डोळे बंद करण्याचे, भगवंताचे डोळे म्हणजे एक चंद्रलोक आहे आणि एक सूर्यलोक आहे. भगवंत विचार करू लागले की या पुतना मावशीला मी चंद्रलोकामध्ये पाठवून देऊ का या पुतना मावशीला मी सूर्यलोकामध्ये पाठवून देऊ, कारण भगवंताच्या सोबत, भगवंताच्या सहवासामध्ये आणि भगवंताकडून ज्याचा मृत्यू झालेला असतो महाराज त्याला मुक्ती प्राप्त होत असती. आणि हिला जर मुक्ती, दादा याचा आवाज मला व्यवस्थित येत नाही आज, हिला जर मुक्ती या ठिकाणी प्राप्त झाली, मुक्ती जर हिला मिळा, विकू थोडासा कमी कर, तर नेमकं पाठवू कुठं? त्यावेळेला भगवंतांनी डोळे लावले आणि डोळे लावून त्या ठिकाणी भगवंत विचार करू लागले. गोलोकानेही आपले दरवाजे बंद करून ठेवले होते आणि चंद्रलोकानेही आपले दरवाजे बंद करून ठेवले होते, कारण एवढी मोठी पापिनी ही आमच्या या ठिकाणी लोकांमध्ये घेणार नाहीत, म्हणून त्यांनी डोळे बंद केले होते महाराज. तिसरं कारण असं आहे, दोन कारणं झाले. तिसरं कारण असं आहे महाराज, भगवंताने डोळे बंद करण्याचं मला असं वाटते की कदाचित हे कारण महत्त्वाचं असलं पाहिजेत, कारण जगाचा मालक हा कोण आहे? भगवंत हे मायेचे पती आहेत. माधव, मा म्हणजे माया, धव म्हणजे पती, म्हणजे मायेचे ते पती आहेत. आणि ही जी पुतना मावशी होती, ही पुतना मावशी मायावी रूप घेऊन त्या ठिकाणी आली होती. मुळात होती कोण? मुळात होती ती राक्षसीन, पण राक्षसीन असून सुद्धा तिनं मायावी त्या ठिकाणी आपल्या गवळणीचं रूप घेतलं आणि गवळणीच्या रूपामध्ये त्या ठिकाणी त्या गोकुळामध्ये आले होती. म्हणून जगाच्या मालकाला असं वाटलं कदाचित आपण जर हिच्याकडे नजर टाकली तर हिचं जे ओरिजिनल रूप आहे, जे खरं रूप आहे राक्षसनीचं, ती राक्षसनीचं रूप कदाचित समोर येईल, कारण मी ज्या वेळेला हिच्यावरती दृष्टी टाकेल.